थोडेसे मनातले.
नमस्कार, मी पुष्पांजली कर्वे. आज मी तुमच्यासमोर सुभाष तोंडोळकर यांच्या एका कवितेचं अभिवाचन करणार आहे. सुभाष तोंडोळकर हे छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहेत, पण ज्यांचं बालपण पैठण तालुक्यातील तोंडोळ या खेडेगावामध्ये गेलेलं आहे आणि म्हणूनच ते स्वतःला ग्रामीण भागातील एक सामान्य माणूस असं स्वतःचा परिचय करून देतात. परंतु या सामान्य माणसाचे असामान्यत्व पाहिलं तर ते कशात दिसते, तर त्यांच्या लेखनामध्ये. जवळजवळ 2700 स्फुट कविता, 351 मराठी कथा, 102 भावगीतं आणि 82 शास्त्रीय रागावरील बंदिशी त्यांच्या आत्तापर्यंत तयार आहेत, त्यांनी निर्माण केलेलं आहे. एवढंच नाही तर थोडंसं मनातलं हे त्यांचं एक यूट्यूब चॅनल आहे जे अत्यंत अतिशय असं प्रसिद्ध आहे, ज्यावर आत्तापर्यंत शर्वरी जेमेनिस, समीरा गुजर जोशी या प्रतिथयश अशा कलाकारांनी त्यांच्या कवितांचं अभिवाचन केलेलं आहे. आणि याच थोडंसं मनातलं या अंतर्गत मी त्यांच्या एका कवितेचं अभिवाचन करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे माझं चुकलं. माझं चुकलं ही कविता एका पतीचं स्वगत आहे. असा पती ज्याचा आपल्या पत्नीवर निस्सीम प्रेम आहे, परंतु तरीही कोणत्याही भौतिक सुखाची अनुभूती त्याला देता आली नाही. परिस्थितीवश तो हतबल होता आणि म्हणूनच आपल्या पत्नीला शेवटपर्यंत, तिच्या अंतापर्यंत त्याला कुठलंही भौतिक सुख तिला देता आलं नाही. आणि हेच शल्य घेऊन तो ही कविता करतोय आणि या कवितेमध्ये स्वतःचं स्वगत व्यक्त करतोय. अशी ही कविता माझं चुकलं. भोगायचं असतं हे तर मलाही माहीत होतं, पण शेवटची घरघर लागेपर्यंत भोगायचं असतं हे मात्र माहीत नव्हतं. चारी बाजूला भौतिक सुखाचे सोहळे चालू असताना तुझं मात्र तिळतिळ तुटत जगणं उघड्या डोळ्याने बघावं राहावे अन माझं सुखाच्या शोधात अव्याहत भरकटणे हेही न संपणारं ठरलं. सुखाचा जोगवा मागायला तुझं देवासमोर लोटांगण घेणं माझ्या सात्विक संतापाचा खरे तर उद्रेक होता. सुखाचा जोगवा मागायला तुझं देवासमोर लोटांगण घेणं माझ्या सात्विक संतापाचा खरे तर उद्रेक होता. तुझं मात्र निस्सीम श्रद्धेनं देवातील दगडालाही आळवणं चालूच होतं.
एवढं एक बरंय, एवढं एक बरंय अजूनही मी तलवार म्यान नाही केली. तरीही देवावरच्या विश्वासासारखीच मूठही थोडीशी सैल झालीय. या सर्व झेप न घेता जगण्यात तुझ्या अपूर्ण स्वप्नांचे ओझं, या सर्व झेप न घेता जगण्यात तुझ्या अपूर्ण स्वप्नांचं ओझं उराला नको तेवढी सल देऊन गेलं. साधं हसतानाही डोळे ओले करून गेलं. उद्या होणाऱ्या माझ्या मातीच्या तप्त स्पंदनांतून निघाल्या तर दोनच ओळी येतील. माझ्या भोगांच्या दिशेने तुझ्या स्वप्नांची दशा केली, हे खरंच नकळत घडलं, इतकंच काय ते माझं चुकलं. माझ्या भोगांच्या दिशेने तुझ्या स्वप्नांची दशा केली, हे खरंच नकळत घडलं, इतकंच काय ते माझं चुकलं. हे खरंच नकळत घडलं, इतकंच काय ते माझं चुकलं. धन्यवाद.